नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आज आहे संडे. तर आता संडेचे आपले कामं खूप आहेत, कारण आता दिवाळी येणार आहे, त्यामुळे साफसफाईचे कामं आहेत. आणि तनुची ही परीक्षा झालेली आहे ऑलमोस्ट. आता थोडीफार काय इकडे तिकडे चाचणी पेपर आहेत, तेच चाचणी पेपर बोलते, तोंडी पेपर. तर बाकी सगळं झालं आहे. आता आज मी आज किचन आवरणार आहे, हॉल आवरणार आहे. हॉल म्हणजे हे जे बेडमध्ये वगैरे जे सामान आहे ते काढणार आहे. ह्या कपाटमधलं तर एक झालं आहे, ह्या बेडमधलं सामान. आणि हे इकडे पण पाहू शकता, गादी वगैरे मी बाहेर टाकली जरा उन्हात. ऊन मस्त येतो आमच्या इथे. आणि आजचं वातावरण तुम्ही पहा, आज खूप ऊन आहे. आता पहिलं सकाळी मस्त गार वारा सुटलेला, पण आत्ता तर एवढं गरम होतं आहे विचारू नका. तर इथलं माझं झाड होतं एक, आता ना ते कसं पाऊस गेला ना, ते आता हे जरा झाड हे झालं आहे, ते मी आता कटिंग केली. तर ठेवू की नको असा विचार चालला आहे, तर बघते. ही तुळस पण जरा सुकत आली, तर हिला पण म्हटलं जरा आता नवीन तुळस लावीन, कारण इथे एक ऑलरेडी लावलेली आहे, अजून एक त्याच्यामध्ये पण आहे. असे दोन आहेत तुळस. इकडे गुलाबाची झाडं आहेत, ती पण जरा ऊन खूप येतो ना इथे, त्यामुळे काय होतं दोन कळ्या आलेत, त्यामुळे झाडांना जरा ना हे होतं आहे, त्रास होतोय. तशी लावतात जरी पाणी टाकलेलं असलं तरी. तर ठीक आहे, हा इकडचा वॉल तुम्हाला दाखवते आता कसा वाटतोय मला सांगा. तर छान मस्तपैकी असं आलं आहे. हा इकडचा, इकडे काहीतरी आपण काम करू, क्रिएटिव्हिटी बघूया पुढे. तर चला, तन्वीची क्रिएटिव्हिटी सुरू झाली. ए तन्वी, तू काय काय बनवतेस?
Makeup set.
मी मेकअप सेट परत बनवला. आणि हे खेळणी बिळणी चालूच आहेत, काय ना काहीतरी कटिंग. इकडे डॉल बनवलेली, इकडे मुलगी पाहू शकता. तर तिचं ते काम करते आणि मी माझं काम करते. कपडे वगैरे धुवायला टाकलेत, मशीनला लावलेत चादर वगैरे. तर बघूया, चला स्टे ट्यून राहा आणि ब्लॉग पूर्ण पहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. सगळं कोलॅबरेशनचे जे जे प्रोडक्ट्स येतात ते आहेत, तर ते मी ठेवलेले सध्या, कारण ते 15 महिनाभर तरी ठेवावे लागतात आपल्याकडे व्यवस्थित, म्हणून बॉक्सेस वगैरे ठेवले. तर आज मी हा सगळा एरिया क्लीन करणार आहे. इकडे पाहू शकता, हे सगळे बॉक्सेस आहेत. अर्धे बॉक्सेस मी टाकून दिले, मग आता काय करणार, ठेवून किती कुठे कुठे ठेवू असं होतं मग. त्यामुळे आज मी सगळं क्लिअर करणार आहे, सगळे बॉक्सेस वगैरे काढून टाकणार आहे आणि जेवढं पॉसिबल होईल तेवढं संध्याकाळपर्यंत मी किचन क्लिअर करणार आहे. Bye bye. हे मी टीव्हीच्या बाजूला मनी प्लांट लावलेले छोटेवाले दोन आहेत, एक बांबूवाला आणि एक आपला मनी प्लांट साधा. तर त्याचे जे काचेचे आहे ते तर एकदम असे फिके फिके वाटत होते. तर मी म्हटलं त्याला मस्तपैकी थोडासा कलर होता, इकडे व्हाईट कलर तुम्ही पाहू शकता. तर म्हटलं थोडासा मी लावून त्याला ऊन मस्त पडलेलं म्हटलं सुकवून घेते. तर इकडे थोडं व्यवस्थित लावून घेते हळूहळू.
कारण त्याच्यावर डिझाईनची ब्लॅक कलरनी हे करायची होती, मला वर्क करणार आहे. पण त्याच्या अगोदर म्हटलं त्याला व्हाईटचा बेस देते, म्हणजे त्याच्यावरती डिझाईन दिसून येईल ब्लॅक कलरची. तर आता बघूया मला कधी टाईम मिळतो आणि ब्लॅक कलर पण मला आणावं लागेल, कारण ते जो काचेवर यूज केला जातो तो कलर मी आणणार आहे आणि त्याच्यावरती थोडीशी क्रिएटिव्हिटी करणार आहे. बघूया आता काय होतं ते. तर हे म्हटलं व्यवस्थित करून घेते. मला दाखवते, हा माझा सगळा पसारा आहे, तर तो आता आवरायचा आहे. तर मला पोटाला माझ्या भूक लागली, त्याच्या अगोदर म्हटलं मी जरा म्हणजे टिकली नाही आहे कपाळाला, तर म्हटलं जरा लावून घेते. पडते, घाम येतोय ना तसं पडतं, ऊन खूप आहे आणि घामाने ती पडते टिकली. सकाळी लावलेली पडली. ओके, शकता. आता मी पहिले जेवून घेते कारण मला भूक लागली. तर इथे मी मस्तपैकी पावभाजी आहे इकडं सगळं बघा, सगळं सामान काढलं आहे. पावभाजी पहिले खाऊन घेते, तरी पण या खायला गरम गरम. काल रात्री केलेली, आता दुपारला बस झाली, दुपारला खाते, खाऊन पोट भरून आणि मग पुन्हा कामाला सुरुवात करते. चला चला चला, आता ऑलमोस्ट पाहू शकतो सगळं साफसफाई झाली, किचनची पण झाले ऑलमोस्ट साफ करून घेतलं आहे, बेडरूम पण थोडाफार घेतला आहे. आंघोळ वगैरे झाले माझी. आता मी जाते, म्हणजे कचरा झाला आहे थोडाफार, काय निघाला आहे तो म्हटलं जाळून येते. तिकडं तुम्ही पाहू शकता दोन गोण्या रेडी आहेत आपल्या, तर आपण जाळून येऊया. दळण पण टाकले सकाळी, ते पण घेऊन येते आणि तन्वीलाही घेऊन येते, कारण तनू गेले राजूच्या घरी, तर तिला घेऊन येते. ओके चला. आमच्या नुसती बडबड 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 करत असते.
असू दे, असू दे, सांग.
असू दे.
असू दे.
दादा बोली बसलाय.
झाले तनुची केस कापून. तनू
हा, मी सुंदर दिसते.
टिकली कुठं पडली टिकली.
असं तिच्या फुलं फुलं फुलं.
डॉक्टर खेळतेस? बघू दे.
पोटात काय नाही वाटतं, पोट खाली आहे. काय काय दुखतंय तुमचं?
पोट दुखतोय.
पोट दुखतोय. मग तुम्ही जेवलात नाहीये का? हां, मग तुम्ही जेवून घ्या पोटभर, ठीक आहे? ओके.
मला औषध दे.
औषध देते, ये. आ करा. गुड. आणि जाऊन घरी जाऊन आराम करा, जास्त उड्या मारू नका. ओके?
हा, जास्त उडी नाही मारलं.
ओके. तर तनू गेली खेळायला. खेळा. ओके, आराम करा घरी जाऊन. तन्वीचे खेळ खेळ. मी घेते कॉफी मस्तपैकी जरा बसून आता. घट्ट घट्ट कॉफी केली.
मामा इथं पकड.
आ हो हो, कॉफी पिणार आहे. एवढं सगळं काम करून तर थोडंसं अजून जेवण बनवायचं आहे. आता जेवण बनवेन मी. ओके. जेवण काय बनवू त्याचा विचार पडलेलं, काय बनवू काय बनवू. डाळ भात वगैरे आहे तसं, तर म्हटलं थोडंसं गऱ्यांचं हे होतं, गऱ्यांची काय बोलतात, ग्रेव्ही होती माझ्याकडे, तर त्याचे थोडेसे वडे करून देते तनूला. तिथं जरासं पीठ मळलं आहे त्याच्यासाठी, बघू शकता तर पीठ मळलं आहे, त्याचे थोडेसे वडे करते आणि तन्वीला देते. ते मी तिघी जणी आहेत खात असले. चला तर आता जेवण वगैरे झालेलं, सगळं किचन आवरून घेतलं आहे. तर इथे मी थोडेसे केस बांधते आता आणि जाते झोपायला, कारण आजचा दिवस खूप मोठा होता. तुम्ही इथं ब्लॉग पाहिलाच असेल. तर कामं करून मी खूप थकल्यागत झालेले, तर म्हटलं आता आज लवकर झोपणार आहे. तरी पण आज मला झोपायला 11:30 वाजले, झोपे झोपेपर्यंत सगळं आवरेपर्यंत. तर इकडे पटापट केस वेणी बांधून घेते आणि मग झोपायला जाते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि गुड नाईट.